नमस्कार, आपण दहा मराठी सुविचार पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. नेहमी खरे बोलावे. सत्य हे सत्तेपेक्षा श्रेष्ठ असते. अज्ञान हा अधोगतीचा पाया आहे. आपण जे पेरतो तेच उगवते. आधी विचार करा, मग कृती करा. अनुभव हा महान शिक्षक आहे. आळस हा माणसाचा शत्रू आहे. सुख पैशात नसून ते संतुष्टात आहे. गर्वाचे घर नेहमी खाली असते. संयम हे शौर्याचे लक्षण आहे.